नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येत होते की सर, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचेस कधी सुरू होत आहेत? तर सर्वांसाठी महत्त्वाची ही सूचना आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड जे बॅचेस आहेत ते पंधरा दिवसापासून, म्हणजे पंधरा दिवस झालेले आहेत, आपले सुरू झालेले आहेत. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅचेस करायचे असेल, B Com first year, second आणि फायनल इयरच्या अकाउंट आणि स्टॅटिस्टिक संबंधित विषय असतील, एस जी बी यू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर व अमरावती विद्यापीठ या दोनही विद्यापीठच्या सिलेबसच्या अनुषंगाने आपण कोर्स या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना कोर्स घ्यायचे असेल त्यांनी आपल्या ॲप्लिकेशनला जायचं आहे. खाली डिस्क्रिप्शनला ॲप्लिकेशनची लिंक देतो आहे किंवा गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन त्या ठिकाणी नवदीप कॉमर्स क्लासेस नावाचा ॲप्लिकेशन जो आहे तो तुम्हाला तिथून डाउनलोड करायचा आहे. तो डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये स्टोअर नावाचा टॅब आहे. स्टोअर नावाच्या टॅबवरती गेल्यानंतर तुम्हाला हवा असलेला कोर्स, जर तुम्ही बॅकलॉगचे विद्यार्थी असाल तर सी जी सी एस नावाचा कोर्स आहे आणि जर रेग्युलरचा असेल तर सी बी सी एस नावाचा कोर्स आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो कोर्स खरेदी करू शकता. त्यामुळं तुमच्याकडे अजून दोन महिने वेळ आहे, म्हणजे मार्च आणि एप्रिल पूर्ण दोन महिने आहे. त्यामुळं कोर्स नक्की तुम्ही खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये अडचण येणार नाही आणि परीक्षा चांगल्या पद्धतीनं तुम्ही कव्हर करू शकता. त्यामुळं कमेंट्स करणारे विद्यार्थी आणि जे विद्यार्थी आपले परत आहेत व्ह्यूवर, त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळं नक्की या ठिकाणी जा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी याचा फायदा नक्कीच होईल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.